नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पळस या वृक्षाविषयी माहिती घेणार आहोत. पळस या वृक्षाला फ्लेम ऑफ the forest म्हणून ओळखले जाते. याचे कारणही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याची फुले तसेच या झाडाचे एकूण उपयोग याविषयीची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा वृक्ष आपल्याला, शेतकऱ्याला किंवा सर्वांना कसा उपयोगी ठरतो त्याचे बहुगुणी उपयोग या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा नक्की पाहूया. पळस या झाडाविषयीची उत्कृष्ट व चांगली अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर पाहूया पळस.
मित्रांनो, आपण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यात ग्रामीण भागातून काय ते डोंगर, काय ते झाडी असं बघत गेलं की आपल्याला ह्यो पळस वृक्ष कुठं ना कुठंतरी दिसतोयच.
पानगळ झाल्यावर याला लाल भडक रंगाची ठसठशीत अशी आकर्षक फुलं येतात. ह्या फुलांच्या भडक रंगाच्या दिसण्यात तसेच बघा या फुलांचा आकार असतोय की नाही तो अगदी आगीच्या ज्वाळेप्रमाणे असतोय. एकदा सगळं झाड फुलांनी भरलं की नाही नुसतं लाल भडक जाळ लागल्यागत दिसतंय, म्हणून याला फ्लेम ऑफ the forest म्हणून ओळखतात. म्हणजे बघा एकदम कसं लाल भडक रंग दिसल्यामुळं जंगलात जणू आग लागल्याचा भास होतोया, नाहीतर तसं दृश्य दिसायला लागतंया, म्हणून याला वनव्याचा किंवा आगीचा वृक्ष म्हणून ओळखतात. आता हे झालं त्याच्या दिसण्याबद्दल. आता ह्याच्या अंगावर लाल भडक रंगाचा डिंक सापडतोय त्याच्याबद्दल बघूया. डिंकाच्या झाडाचा व्यापार बेगाल किनो म्हणून चालतोय काय. याचा डिंकाचं चूर्ण आणि बियाचे चूर्ण करून पोटातल्या कृमी बाहेर पडण्यासाठी वापरतात. पळसाच्या झाडापासून धागे दोरे सुद्धा बनवतात बरं का. पळसाची फुलं मधमाशीच्या आकाराची दिसून येतात. साधारणतः फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये या फुलांना बहर येतोय. मध्यभागी कमानीसारखा असणारा आकार असतोय किंवा चंद्राकृती असा त्याचा आकार असतो. या एखादा पक्षी किंवा मधमाशी फुलातील रस शोषून घेत असल्याचे दृश्य आपल्याला दिसून येते. दमा या रोगावर ही फुले उपयोगी पडतात. महिलांच्या मासिक पाळीत त्रास होत असल्यास डिंक उपयोगी पडतो, म्हणून यास कमरसगोंद असेही म्हणतात. पळसाला पाने तीनच अशी मराठीत म्हण आहे, ती अगदी खरंच आहे. हे बघा, तीन तीन पानं तुम्हाला नक्कीच दिसून येतील. चुकून कुठंतरी अपवाद म्हणून 5-6 पानं भेटतात. हिवाळ्यात पाने गळून पडल्यानंतर वसंत ऋतूत पुन्हा फुले येऊ लागतात. आपल्या हातापायाला सूज आली असल्यास नाहीतर सांधे दुखत असल्यास याची पाने कोमट पाण्याने धुवून घेऊन दुखणाऱ्या भागावर रात्रभर बांधून ठेवल्यास सांधेदुखी किंवा सूज कमी येते. बैलाच्या खांद्याला जखम झाल्यावर पळसाच्या पानांची माळ घट्ट बांधून सूज निघून जाते. या झाडाच्या पानांचा, फुलांचा, सालींचा अनेक प्रकारे उपयोग होतो. त्यामुळे हा वृक्ष टाकाऊ नसून टिकाऊ आहे. पळसाच्या पानांचा देठ हा लय लांब असतोय, पाने सुद्धा मोठी असतात. त्यामुळेच तर पूर्वी याच्या पानापासून पत्रावळ्या, द्रोण बनवले जायचे. मी तर लय वेळा ह्या पत्रावळीवर जेवलोय, लग्न समारंभ असो नाहीतर आणि कुठला.
पूर्वी या झाडाच्या पानावरच पंक्ती उठवल्या जायच्या. आता आधुनिक पद्धतीच्या पत्रावळी आल्यामुळं या पत्रावळींचा जीवच गेला. आता मशीनवरील कागदी पत्रावळ्या बाजारात आल्यात. ग्रामीण पत्रावळ्या व द्रोण बनवणारे कारागीरसुद्धा यामुळे बेरोजगार झाले आहेत. विडी निर्मितीच्या कामात या पानांना गुंडाळून याचा उपयोग केला जातो. तसेच या वृक्षांची तोड झाल्यामुळे हा व्यवसायसुद्धा अडचणीत सापडला आहे. ह्याचं झाड वाढायला लागलं म्हणजे 25-30 फुटापर्यंत वाढतंय आणि वाढताना काय सरळ वाढत नाही, नुसतं असं वाकडं तिकडंच वाढतंय. पळस झाडामध्ये बट्रीन, आयसोबट्रीन, सल्फोरिन, कोरिओस्पिन तसेच ग्लायकोसाइड असे घटक आढळतात. याचं शास्त्रीय नाव ब्युटिया मोनोस्पर्मा असून हिंदीत याचं नाव ढाक, पलस तसेच तेसो असं म्हणून ओळखतात. संस्कृतमध्ये समधी याला पलाश म्हणून ओळखतात. पळसाबद्दल सांगायचं झालं तर ह्यो फॅबिया कुळातील पानझडी वृक्ष आहे. आता ह्यो शोधायचं झाल्यास विंध्य पर्वत, सह्याद्री पर्वत तसेच हिमालय पर्वत रांगांच्या पायथ्याशी किंवा डोंगर भागात आढळतोय. पळस हा वृक्ष समशीतोष्ण प्रदेशात आढळतो. याला अगदीच चांगली जमीन असावी असं काय नाही. साध्या मुरमाड तसेच मध्यम जमिनीत सुद्धा हा चांगला वाढतोय. पळसाचे फुले सरस्वतीच्या पूजनासाठी वापरली जातात. या फुलांची लांबी 5 ते 7 सेंटीमीटर असते. या फुलांचा उपयोग लघवीचा त्रास किंवा किडनी विकार यावर केला जातो. पळसाची फुले महादेवाला प्रिय आहेत. पळस फुले ही उत्तर प्रदेशचे राज्यफूल आहे. संस्कृतमध्ये याला पालाश असे म्हणतात. याचा अर्थ फुलांनी बहरलेला वृक्ष होय. सध्या येथे आपणास वाळलेल्या फुलांचा सडा पडलेला दिसून येतोय. एकदा फुले बहरायला लागली की हा वृक्ष भरगच्च असा लालभडक दिसून येतो. त्यामुळे लोकांच्या नजरेस लगेच पडतोया. त्याचे सौंदर्य आणखीनच खुलतंया. बऱ्याच वेळा हे रूप बघतच राहावंसं वाटतंय. निसर्गाच्या सौंदर्यात बहावा, पांगिरा याबरोबरच हा पळस वृक्षसुद्धा भर टाकून जातोया. रंगानुसार बघायला गेलं तर याचे केसरी पळस, पांढरा सफेद पळस, काळा पळस तसेच चौथा पिवळा पळस असे 4 प्रकार पडतात. या झाडाची साल तपकिरी व राखट रंगाची असते. पळसाच्या शेंगा या चपट्या, गोल व रंगाने तांबूस असतात. सुरुवातीला हिरव्या रंगाच्या शेंगा नंतर सुकल्यानंतर तपकिरी होतात. शेंगावर राखाडी रंगाची लव येते. पळसाच्या शेंगांना पळसपापडे असेही म्हणतात. शेंगाच्या टोकाच्या भागात एकच बी असते. पळसाच्या बियापासून काढलेल्या तेलाला पिवळसर असा रंग असतोया आणि ते विविध प्रकारच्या रोगावर उपयोगी पडते. पळसाच्या बियाचे चूर्ण खरूज, गजकर्ण, नायटा यासारख्या त्वचा रोगावर भारी पडते. पळसाच्या बिया या वर्षभर टिकतात, त्यांच्यापासून लागवड करता येते. याच्या बिया लागवड करण्यासाठी 2 ते 3 तास कोमट पाण्यात ठेवून वापरल्यास चांगली उगवण होते. एकंदरीत पळसाच्या फुलांचा, पानांचा, लाकडाचा भरपूर उपयोग होतोया.
तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पळस या वृक्षाविषयीची जास्तीत जास्त माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पळस वृक्षाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे या चॅनेलला सबस्क्राईब करा दादा, आणि लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.